नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय TV6 marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बातमी जत तालुक्यातून एक महत्त्वाची ब्रेकिंग बातमी. उटगी येथे अपघात, दोन जण जखमी, पैकी एक जण गंभीर. जत तालुक्यातील चडचण जत राज्यमार्गावरील उटगी येथील शुभा पेट्रोल पंपानजीक असलेल्या धोकादायक वळणावर दुचाकीचा झालेल्या अपघातात दोन जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. पैकी अपघातातील एक जण गंभीर जखमी असून तो कर्नाटक राज्यातील असल्याचे समजते. चडचण जत राज्यमार्गावर मोठ्या प्रमाणात खड्ड्याचे साम्राज्य पसरल्याने अपघाताची संख्या वाढत असून सदर रस्त्यावर प्रवास करताना वाटसरूंना हिंदी भाषेतील जुन्या चित्रपटातील मौत का कुवाची प्रचिती येत आहे. वाहनधारकांना डोळ्यात तेल घालून वाहन चालवण्याची वेळ आली आहे. एक खड्डा चुकवण्याच्या नादात दुसऱ्या खड्ड्यात गाडी जाऊन पुढे जावे लागते आणि यामुळेच अपघात होत आहेत आणि सामान्य लोकांचे यामध्ये जीव जात आहेत. त्यामुळे संबंधित विभागाने रस्ता दुरुस्तीचे काम सुरू करून वाहनधारकांना दिलासा द्यावा, अशी ही मागणी या परिसरातील नागरिक आणि वाहनधारकातून होत आहे.